आणि एक मोठी बातमी आत येते, विम्याच्या रकमेसाठी स्वतःच्या मृत्यूचा बनाव रचणारा रामदास वाघ अखेर पोलिसांना शरण आलेला आहे. स्वतःच्या मृत्यूचा बनाव रचण्यासाठी त्याने एका वेटरची हत्या केलेली होती. प्रांजल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, काय अपडेट्स?
नम्रता, खरं तर 27 जूनला याबाबत गुन्हा दाखल झालेला होता. 9 जून रोजी त्यांनी हा सर्व बनाव केला होता आणि एका वेटरची हत्या करून त्यांना त्र्यंबकजवळील तोरणगण घाटामध्ये त्याला फेकून देण्यात आलेलं होतं. खरं तर 27 जूनला 3 साथीदारांना अटक केली होती, मात्र जो मुख्य सूत्रधार आहे रामदास वाघ हा फरार होता, तो पोलिसांना तुरी देत होता. त्याचं मूळ गाव चांदवड असेल किंवा इतर ठिकाणी पोलिसांनी सतत तिथे पहारा ठेवलेला होता, त्याचा शोध सुरू होता. मात्र तो सापुतारा असेल, मुंबई असेल या ठिकाणी तो पळून गेलेला होता, त्याचं लोकेशन तो चेंज करत होता. मात्र अखेर आज पोलिसांना तो शरण आलेला आहे. आज संध्याकाळी त्यांनी स्वतः ग्रामीण पोलिसांचं जे ऑफिस आहे आडगाव जवळील तिथे त्यांनी स्वतःला शरणागती पत्करलेली आहे आणि तो तिथे पोलिसांना हजर झालेला आहे. सध्या त्याची अटकेची प्रोसेस जी आहे ती सध्या सुरू आहे. त्र्यंबक पोलीस स्टेशनला याबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. नम्रता.
प्रांजल, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.